जिंदगी क्या है जिंदगी, ओ साथी आजा, रे आजा, प्यार तेरा आता है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी क्या है जिंदगी, ओ साथी आजा.
समरे तुला आला
चला या सगळेजण लाईव्ह मध्ये लवकर लवकर.
लोगो आहे टी
दिसत नव्हतं ना बरोबर, मला कमेंटा कोणाच्या दिसायला लागल्या नव्हत्या. सगळ्याच्या कमेंटा एकदम अशा हे झाल्या होत्या, कमेंटच दिसत जात नाही, कोणाच्याच कमेंट दिसत जात नाही. मग आता याच्यावर रिप्लाय पण काय द्यावं, काय बोलावं म्हटलं, कमेंटच दिसून नाही राहिल्या तर. त्यासाठी मग मी लाईव्ह बंद केला आणि डबल लाईव्ह मध्ये आली. आता तुम्ही कमेंट करत राहा, आता कमेंटा दिसतील पण मध्ये, म्हणजे मला अर्थात तुमच्या सर्वांच्या कमेंटा दिसतील पण.
असं नाही असं असं.
नीले अंबर पर चांद. कमेंट करा हो, कोणाला लाईव्ह मध्ये हो बुवा, कमेंट करून बोला हो बुवा, कोण आहे लाईव्ह मध्ये.
इमॅजिन करला तू कवर तेवढं इमॅजिन
काय श्याम केली की thank you thank you, केली की कमेंट, केली ना कमेंट आता. हा मग आता रोज रोज लाईव्ह मध्ये येत राहा. त्याचबरोबर तुम्ही नवीन आले, मला माहिती आहे माझ्या चॅनलवर नवीन आले तुम्ही, त्यासाठी तुम्ही मला व्हिडिओ पहा, मला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लोगो काही
सगळ्यात पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली मला संग लाईव्हमध्ये बोलत राहा. ओके चला पुढे आता भराभरा कमेंट यायला लागले. काय I love you बोलती तर नाही. कुठून बोलता तुम्ही? मी निंबी लाखनवाड्यातून बोलते. तुम्हीच सांगा तुम्ही कुठून बोलता? अरे देवा,
काय करू का राहिली होय ना ते पाहता डबल वापस येईल.
अरे अरे अरे, सॉरी सॉरी सॉरी, हा चुकीची तुमची कमेंट. अरे देवा.
तेच करा तू लय टाइम लागतो त्याला. जाय जाय तू वापस लवकर जाय.
आता येईल कसं घ्यावा डबल.
डबल वापस ये नंतर.
सॉरी सॉरी हा, तुम्हाला चुकीनं झालं हो, डिलीट केलं गेलं हो. नरेंद्र स्वामी काय व हे असे स्वामीची आणि याची त्याची नावं टाकतात आणि देवाची नावं टाकतात, फोटो देवाचे टाकतात, का म्हणालाय त्याची. अरे एक गाना गाओ, एक गाना गाओ. योगेश भाई कौन सा गाना गाओ आप बताइए, आप गाना लिखिए, मैं गाना भी गाऊंगी भैया. चला पुढं. हॅलो बोला, हा बोला सिद्धार्थ भाऊ, बोला, बोलत राहा. नरवाडे बोला, कुठून बोलून राहिले सिद्धार्थ नरवाडे? कमेंट करून बोला तुमच्या गावाचं नाव आधी. आणि काय नजीर भाई काय म्हणतात, कैसे आहे, कसे आहात? मी मजेत आहे, तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात? हाय ताई, जय भीम ताई, जय भीम, जय भीम. वैशाली ताई बोला, झालं की नाही चहा पाणी? वैशाली ताई काय करून राहिले? हा कमेंट करत राहा, लाईव्ह मध्ये बोलत राहा. वैशाली ताई कशा मजेत आहात ना सांगा. विनोद काय, विनोद काय किलर नाही नाही ना. काय रघुनाथ दादा आज लवकर ताई? हो ना बंडू दादा, आज ती पावसाच्या लवकर आली हो लाईव्ह मध्ये, कारण की पाऊस येते ना म्हणून. आणि ताई तुला नाही समजत ग ते. बरं बरं, मला नाही समजत ग ते. म्हणजे काय झालं हो मच्छिंद्र दादा? दिल्ली मी हे मच्छिंद्र दादा डबल कमेंट करा आणि मला सांगा काय म्हणायचं होतं, मी थोडीशी विसरली म्हणून. देशाचं गाणं, देशाचं गाणं. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में है सातों रंग. थांबा एक मिनिट हं. मच्छिंद्र दादा काय म्हणताय लाईव्हला? हो मच्छिंद्र दादा बरोबर आहे, लाईव्हला फेक आयडी वाले फिरत आहेत, बरोबर आहे, 100% बरोबर आहे. मला माहिती आहे लाईव्ह मध्ये फेक आयडी वाले भरपूर आहेत. चहा पाणी झाले का ताई? हो बंडू दादा झालं चहा पाणी. बोला बंडू दादा, तुमचं झालं की नाही चहा पाणी? अय अय रोहन, मैंने लाईक किया. योगेश भाऊ thank you, thank you भाई लाईक केल्याबद्दल.
मैंने लाईक किया. अच्छा, मला खूप भूक लागली आहे संजय दादा, पण आपलं काय पार्सल नाही आलं ना हो. भूक लागली मला पण भयानक भूक लागली संजय दादा, काय सांगू तुम्हाला, तुमच्यापेक्षा तर भयानक भूक मला लागली. पण आपले विनोद दादा नाही आले ना, कुकडे गायब झाले काय माहीत बापा अचानकच. मच्छिंद्र दादा म्हणतात मला हेच म्हणायचे होते ताई. हो ना, मला माहीत आहे दादा, माहीत आहे का, येतात भटकून भटकून बायाची नावं टाकून माणसं राहतात राजू, माणसाची नावं टाकतात बाया राहतात. काय जमाना आला, काही खरं नाही. हो झाले. हो का बंडू दादा, आमचं पण झालं चहा पाणी. लक्ष्मण दादा म्हणतात हाय ताई, कशा आहात तुम्ही? मी मजेत आहे लक्ष्मण दादा, तुम्ही सांगा तुम्ही कशा आहात? कुमार भाई काय म्हणतात? ओ काय झालं, ओ काय करून राहिलो? हाय हाय गजानन दादा, हाय बोला. आणि मच्छिंद्र दादा दात काढून राहिले. हो ना, खरंच ना, बायाची नाव टाकतात माणसं बोलतात, माणसाची नाव टाकतात बाया बोलतात. बेकार जमाना आला, लय बेकार. स्वतःचं नाव घ्यायची लाज वाटते लोकांना, शरम लागते, मन नाही वाटत बरं वा. आपलं जे आहे ते आहे बिंदास. नेटवर्क पळत सुटले आहे ताई. <laughs> हो का, नेटवर्क पळत सुटलं आहे का? क्लिअर दिसून राहिलं की नाही सांगा बंडू दादा. हा, क्लिअर दिसून राहिले की नाही लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सांगा लवकर. ठीक आहे ताई, तुम्ही सांगा सगळं ठीक आहे ना ताई? हो लक्ष्मण दादा, सगळं काही ठीक आहे बुवा, मजेत आहे. स्वयंपाक बाकी आहे म्हणा आता. आम्हाला पार्सल येऊ राहिला आज, माहिती आहे का? विनोद दादा लाईव्ह मध्ये आहेत ना, विनोद दादा येऊ राहिले पार्सल घेऊन, मस्तपैकी चिकन आणून राहिले, बिर्याणी आणून राहिले, कलिया मांडा आणून राहिले, मस्त काही काही आणतात. ठीक आहे ताई, तुम्ही सांगा. बरं नाही ताई. हो का बंडू दादा, काय आहे आज मग मेनू? आज स्पेशल संडे काही? संतोष दादा, तुमचा आवाज फार सुंदर आहे ताई. हो संतोष दादा बोला, कशा संतोष दादा बोला, कमेंट करून सांगा. मगापासून आली म्हणा तुम्ही लाईव्ह मध्ये. हो चांगली आहे, मजेत आहे, मला माहित आहे म्हणा. दात काढले तर हसता येत ग ताई. <laughs> हा मग मी पण दात काढते ना, मी मला माहिती आहे का, मला ते सवय पडली हो मच्छिंद्र दादा, माहित आहे का? <laughs> मी पण घरी पण तुमच्या दाजी पण असं म्हणायचं असलं ना, हसून राहिले असं नाही म्हणत, काय दात काढून राहिले म्हणतं. लेकरायला पण, माझे लेकरं पण बोलत असले, हसत असले ना, काहून रे दात काढता असं नाही म्हणत मी, की काहून हसू राहिले, काहून हसता, काय हसे ते गोडी नरमाई आपल्या भाषेत नाही ना, डायरेक्ट म्हणतो काहून दात काढून राहिले. <laughs> हसत असले म्हणत असले मी, हसता हा शब्द मला लवकर येत नाही, दात काढून राहिले म्हणत असते मी. तुम्ही रागवू नका बरं, असं वाटू नका देऊ की रोशनीताईंनी म्हटलं दात काढून राहिले. ते रोशनीताईची भाषा आहे, ते सवय पडली. ते कधी कधी काय होते, आपण आपल्या भाषेला माहिती आहे का किती काय कंट्रोल केला ना तर शब्द निघून जात असते. <laughs> हसल्यानंतर दात दिसतीनच आणि मग दातच काढल्या जातील ना. हाय ताई. <chuckles> हाय जेस दादा का ताई कमेंट करून सांगा बापा. हाय की नाही बरं? <chuckles> मच्छिंद्र सांगा लवकर म्हणा, दादा का ताई आहे सांगा. आम्ही कन्फ्यूज होतो बरं. पाणी घेतले का ताई? हो बंडू दादा, तुम्हाला लई काळजी राहते हो मग पाणी घ्यायची. पाणी पिया म्हणता, पाणी पिया. <laughs> पाणी घेतलं बाप्पा, चहा पाणी घेऊन आली मी आता. पाण्याची शितोडे सुरू झाले ना म्हणून. पाण्याची शितोडे सुरू झाले, केस ओले होतील म्हणून मी आता बसलीशी. पुढं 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 काय? वैशाली ताई काय म्हणतात, पाणी चालू आहे का ताई? हो ना, पाऊस सुरू झाला होता बारीक बारीक पाण्याची हे चालू झाली, थेंब सुरू झाली. कुमार दादा काय म्हणतात की घर महाराज काय आहे? गजानन महाराज. हो, गजानन महाराज की जय, गजानन महाराज की जय. आमच्या घरी या जेवायला. हो संतोष दादा, सांगा ना पत्ता सांगा हो. येतोच नक्कीच. तुम्ही फक्त लाईव्ह मध्ये बंद व्हा, म्हणजे तुम्ही लाईव्ह मध्ये बंद झाले की आम्ही तुमच्या घरी हजर जेवायले. आणि तुम्ही म्हटलं आता वापस करायचं नाही, जेवण केल्याशिवाय आम्हाला खाऊ पिऊ घातल्याशिवाय पाठवायचं नाही घरी वापस. हा. संजय दादा काय म्हणतात, मी गेलं पळून, गेलं पळून, एवढ्या लोकांना पार्सल द्यायचं की सॉरी का हो. <laughs> हो, तसंच काहीतरी झालं वाटते ते. संजय दादा, हे विनोद दादा गेले पळून, दिसून नाही राहिले. दूर दूर लोक नाही दिसून राहिले, कुठे गेले कुठे नाही तर. हो ताई म्हणतात, बंडू दादा म्हणून राहिले हो पळून गेले. मच्छिंद्र दादा म्हणतात जास्त दात दाखवू नका काढून मग तुम्ही चाल मग काय म्हणतात, दात जास्त दात नका काढू मग तुम्ही चावसाल चावशाल मला मग. नाही नाही, <laughs> तसे जास्त दात निघत नाहीत हो माझे, हसली तरी जास्त नाही निघत. <chuckles> चाव्याची दूर गोष्ट आहे मग. <chuckles> आणि बंडू दादा काय म्हणतात, शेतात काम झाले का ताई? नाही ना बंडू दादा, शेतच नाही आपल्या घरी तर काम कुठून राहणार शेताचं. थांबा एक वेळा मला फोन फेकू द्या राजो. लाडाचा फोन आहे, बोलोय नवसाचा फोन आहे, माया लाडा नवसाचा फोन आहे. चला, शेतच नाही बा तर काम कुठून राहणार शेतातलं. खरंच का हो? हो. <chuckles> खरंच हो दादा, खरंच येतो. खरंच तुम्ही आता एक वेळा बोलाल. माय कसं आहे माहिती का, मला कोण जर म्हटलं का नाही की ताई या जेवण करायला, तर नक्कीच येतो बा. आणि खाल्ल्याशिवाय जात नाही बरं मग ते कोण काही म्हणा. त्याच्यानंतर लक्ष्मण दादा म्हणतात, हाय लक्ष्मण दादा, चला या लवकर.
या की जोडीने जळगावले. हो विजय दादा नक्कीच येणार. विजू भाऊ नक्कीच येणार जोडीनं जळगावले. तुमच्या शिक्षण किती झाले? हो <chuckles> प्रशांत दादा काय संतोष दादा, माझे शिक्षण काहीच नाही झालं हो. हा, काहीच नाही झालं हो. लय कमी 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 झालं हो. उलचक उलचक काहीतरी असं नाश्ता पाण्यासारखं झालं हो. बंडू दादा काय म्हणतात, एक बातमी सांगू का ताई? हा सांगा ना बंडू दादा, काही हरकत नाही. बातमी सांगायची काय, बातम्याच तर बाया लय आवडतात हो. तुम्ही पहा नाही तर गल्लोगल्ली बाया बसेल असतात एकमेकीच्या बातम्या ऐकायलाच. तिनं असं म्हटलं, तिनं तसं म्हटलं, ते बातम्या सांगायची माहिती आहे का, हे बायाचा जन्मसिद्ध अधिकार असते, ऐकायचा आणि सांगायचा. तुम्ही पण सांगा एखादी अपडेट तुमच्याजवळ जर काही आली असेल तर. त्याच्यानंतर डोक्यावर पदर घे ग ताई. हो ना, मच्छिंद्र दादा पावसाची थोडे सुरू झाले. मला वाटलंच होतं या पाण्याचं काही खरं नाही. त्याच्यानंतर डोक्यावर पदर घे. हा, त्याच्यानंतर वैशालीताई काय म्हणतात, आज लवकर जेवण झालं का ताई? नाही ताई, जेवण बाकी आहे ना अजून, जेवण खावण बाकी आहे. जेवण कायले झालं बापा, अजून तर स्वयंपाकच बाकी आहे म्हणा. आता करणार स्वयंपाक मी. कुठून आहात तुम्ही? मी आहे निंबी लाखनवाडा, तालुका जिल्हा अकोल्यामधून आहे बुवा आम्ही. संदीप दादा तुम्हीच सांगा कुठून आहात तुम्ही? डुगे भाऊ बोला, कमेंट करून सांगा तुम्ही कुठून आला मध्ये. तर ताई काय 1500 मिळणार? काय ताई 1500 मिळणार? हां, काय मिळणार ताई? 1500 मिळणार. हां, आता छान दिसते ग ताई. आता छान दिसते. हां, पदर घेतला की हां बरी वाटते ना अशी पदर घेऊन. बरं, अरे देवा, मधातच कोणाचा फोन आला आता. हे फोनावाले लय भिन करतात राजो मले, लय माया डोकं मॅड होते या फोनाच्या नंतर. आता छान दिसते ताई. हा, पदरान चांगली वाटते ना बाई, बरोबर आहे. त्याच्यानंतर आम्ही शेगाव. संदीप दादा शेगावले हो. आता मी मागच्या हप्त्यात डोंगे भाऊ, मी मागच्या हप्त्यात आले होते हो शेगावले. 4-5 दिवस लगातार, 3 3 4, हा 4 दिवस होती शेगावले माहिती आहे का. आईच्या घरी 4 दिवस होती. 3 दिवस राहिली, चौथ्या दिवशी घरी वापस आली म्हणा. पण तुम्ही कधीच तर नाही दिसले मला लाईव्ह मध्ये, नाही आले काही भेटायला नाही आले काही नाही. म्हणता आम्ही शेगाव, आम्ही शेगावले होतो, तुम्ही नव्हते. आणि काय बंडू दादा तुम्ही सांगा कमेंट करून, ताई 1500 मिळणार काय? 1500 काय मिळणार मला सांगा बरं आधी कमेंट करून की काय 1500 मिळणार म्हणता. हम्म. ओ my, मी तर लय मोठी झाली अचानकच. क्लिअर नाही दिसू राहिलं का नाही बरं? माणूस कुठे गेला काय माहिती बिचारा.
घुंगट घ्या ताई आता. हो. घुंगट घ्या ताई आता. हो ना. म्हणून दादा काय म्हणतात, माझ्या बहीण लाडक्या योजना उद्यापासून चालू आहे ताई. हो ना. हो हो हो, बरोबर आहे दादा. हो, 1500 मिळणार आहेत. ते द्यायला पाहिजे वा, नाही तर मग काय, मोदी सरकारनं पहिले पण म्हटलं होतं माहित आहे का, खात्यात जमा होतात. ते आता लोक झाले आणि कुकडे गेले काही समजलंच नाही. आता यावेळेस काय होतात काय माहित म्हणा. कल्याणराव वाटिका. सरकारनं नवीन योजना आणली आहे. 1500 रुपये महिला लाडकी बहीण. हो, लाडकी बहीण म्हणून हो कळलं. आमच्याकडे पण काल झालं होतं म्हणजे असं माहिती की बा 1 तारखेपासून चालू होणार ना ती योजना, म्हणजे 1 तारखेपासून त्याचे फॉर्म वगैरे भरा लागतील आणि 25 तारखेपर्यंतच आहे वाटते त्याची मुदत फॉर्म करायची भरायची आहे की नाही, बरोबर आहे की नाही? काय रे देवा, हे पाणी काही सुसू नाही देऊ राहिलं बरं मले. अय बाबू, पाया लागेल ना रे.
पाऊस येऊ राहिला.
हो, आणि पप्पा कुठे आहेत रे?
पप्पा काय माहित?
होय बरं, पप्पा बोलावर आल्या. मग मम्मीने बोलावलं म्हणा लवकर, सध्याच्या सध्या घरी म्हणा. शेगावला आईचे घर आहे का? हो, शेगावला आईचं घर आहे. नमस्कार ताई, नमस्कार. कोण आहे? वंदना ताई, नमस्कार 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 ताई. कुठून आल्या लाईव्ह मध्ये सांगा. शेगावला आईचं घर आहे ना, बरोबर आहे ना संदीप दादा? माझ्या आईचं घर आहे शेगावला. मी शेगावला होती 3-4 दिवस. आणि कल्याण पाटील दादा काय म्हणतात की सरकारनं नवीन योजना आणली आहे, 1500 रुपये महिलांना लाडकी बहीण म्हणून भेट. हो, बरोबर आहे दादा. कागद गोळा करून घेता हो ना. खरंच दादा, मला पण कागद गोळा करावा लागतील म्हणा. मी माहिती आहे का हो दादा, ते ई श्रम कार्डाचे पण ते केलं होतं. त्याच्यानंतर ते काय म्हणतात ते लय काय काय करून पाहिलं पण काहीच नाही भेटलं मला. पण आता यावेळेस करून पाहिजे म्हणा डबल नंबर.
मम्मा.
कागद गोळा करून हो करावंच लागणार. काय हो, बंद करू का? हा आणता का? दे रे, होय रे पनू, आण रे बा, आणो माय माय कशी शायनी. लाईट लावता का हॉटेलला? अंधार झाला व, लावा व, माय दारात लाईट पाहिजे. पाणी काय पुरी चालू आहे का ताई तुमचे? नाही ना वैशाली ताई, पाणी पावसामुळेच हे पाणीपुरी बंद केलं. ते पाणीपुरीचे जे फुगे असतात ना, ते असे वाकस होतात, थोडेसे नरम होतात, चिमल्यासारखे होतात आणि व्यवस्थित राहत नाही. मला माझ्या गावात नाही पाणीपुरी विका लागत, दुसऱ्या गावामध्ये जायचं होतं आणि इथून 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर जाते गाडी लोटत लोटत. मग तुमची दाजी म्हणत कधी पाणी पाऊस राहते, गारा गिरा सुट राहतात, विजा चालतात, त्यात मुलं घरी राहतात, कधी शाळेतून लवकर येतात, कधी उशीर राहतात. काही एवढे तितंबे करू नको म्हणत, राहू दे बापा, तू घरीच राह म्हणत, घरचेच कामं धंदे कर. बिचारे काय काय कुकडे कुकडे लक्ष देत राहतात कावरल्यासारखे म्हणत, तू घरीच आहे, मी ॲटो चालवतो म्हणत. म्हणून सध्या बंद आहे पाणीपुरी, म्हणजे पाणीपुरीचं.
ताई, त्यांच्यासाठी फॉर्म भरा लागणार का? हो, लागणार का? हो, फॉर्म भरा लागते म्हणतात बाबा. आणि ताई, भजी करा <laughs> लवकर, वाट बघतो आहे. संजय दादा, काय हो? बरं बरं, भजी करते लवकर लवकर, वाट पाहून राहिले. बरं, शेगाव कुठे राहता? नागझरी रोड शेगावला. गॅस मोफत आहे ताई. काय दादा, बंडू दादा, गॅस मोफत करता करता मोफत गॅस भेटला आणि एवढा महागाईचे सिलेंडर झाले की झालं, नाकी नऊ आले मग. आणि मंगेश गणेश दादा काय म्हणतात? कुठले प्रॉपर, कुठले आहे प्रॉपर म्हणजे माहेर का सासर कुठलं? नागेश दादा कोणचं म्हणायचं? सोनवणे भाऊ सांगा. आणि पुढं काय म्हणतात? नागेश सोनवणे कुठून आले? नागेश सोनवणे, तुम्ही लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा आधी, मग मी पण सांगते मी प्रॉपर कुठली आहे काय. तर चहा पण करा. हो, चहा भजे दोन्ही पण. काय हो, काय रे? हा हा, काय असू दे. हो बा, मी पा आणलं. काय काय म्हणत असं त्याला? छत्री, मच्छरदानीच म्हणून राहिली ती.
अम्ब्रेला.
हा, अम्ब्रेला. हा, अम्ब्रेला. पा मा पोराने सांगितलं अम्ब्रेला म्हणत असतात म्हणे. मी तर मच्छरदानीच म्हणून राहिली ती छत्रीच्या ठिकाणी. <laughs> काय का? काय म्हणतात बंडू दादा? म्हणतात उद्यापासून चालू आहे ताई. हो, उद्यापासून चालू होते, बरोबर आहे. मला डोक्यावर पदर घेऊ द्या बापा, थंडी वाजायला लागली. आणि पुढं का हाय हाय ताई, बोला. सृष्टी ताई बोला, कुठून आल्या लाईव्ह मध्ये? नागेश दादा काय, जळगाव जामोद. हो, जळगाव जामोदवरून का? जळगाववरून आपले विजय दादा पण होते लाईव्ह मध्ये आहेत सध्या पण, आहे ना विजय दादा? तुम्ही पण जळगाव जामोदवरूनच आहात ना? आणि संदीप दादा काय म्हणतात? काय आडनाव आहे? माझं आडनाव आहे रोशनी इंगळे. इंगळे आहे दादा माझं नाव. कशा आहेत ताई? मी मजेत आहे. श्रुती ताई, तुम्ही सांगा. सृष्टी आहेत, सृष्टी ताई, तुम्ही कशा आहो? मी मजेत आहे. अंधार पडून राहिला माझ्या चेहऱ्यावरती. अरे देवा. ओ आय रोहन पनू कुठे गेला माणूस? आय रोहन पनू, आय पनू, पप्पा रे, पप्पा पप्पा पप्पाला पाठव बरं इकडे. ते पप्पाला पाठव इकडे. हा, मम्मीनं बोलावलं म्हणा. सॉरी हा युट्यूब फॅमिली, लय मोठे कमेंट वाचायचं राहिले आणि मधा मधात हे फोन येतात राजू, मला काय करा मी? एकीकडून द्यायची, दुसरीकडून घ्यायची, हे सरकारचे धोरण आहे. हो ना, बरोबर आहे. राहुल सरचा फोन आहे. नंबर आहे का तुमचा? लावता का? लावा बरं पटकन, 3 वेळा कॉल झाले सरांचे. सांगा, बोला तुम्ही सर समोर. अरे देवा, काय म्हणतात की कल्याण पाटील दादा काय म्हणतात, अजित दादांनी गॅस सिलेंडर वर्षाला 3 मोफत देणार म्हणे. हो ना, असं दरवर्षी म्हणतात. हो बरोबर आहे, दरवर्षी काही ना काही काही ना काही. हो लावा हो बुवा लवकर, ते सरही थांबून राहिले नाही आता. हा अबे मेलो का?
नंबर येईल असेल ना भेटू.
नाही ना, पहा ना नंबर नाही येत. हे पहा बरं, आला का? हम्म मग आता
लक्षात नाही ना.
आता नंबर काढणं किती भारी आहे माहित आहे का तुम्हाला? याच्यातून लाईव्ह चालू आहे व पहिलेच तर लाईव्ह असाच बंद झाला आणि त्याच्यात मी आता हा दुसऱ्यांना लाईव्ह घेतलं मी, डबल फोन सुरू झाले. घ्या रे बाप्पा, कॉलर टून वरून नंबर नाही दुसरा आला.
वरून दिसला असता.
दादाजी गॅस सिलेंडर. हो आणि जुन्नर, हो का, जुन्नरवरून बोलून राहिल्या का ताई? मी मस्त आहे, मी पण मस्त आहे ताई. आणि आईचं आडनाव काय आहे? शेगावकर. संदीप दादा शेगावकर आहे आईचं आडनाव. त्याच्यानंतर गॅस मोफत आहे ताई वर्षातून 3 वेळा. हो दादा बरोबर आहे म्हटलं खरी, आता काय माहीत दिल्यानंतर खरं म्हणा. त्याच्यानंतर हाय काय सृष्टीताई, दादा बरोबर बोला. सिंगल बॉय म्हणत आहेत. हाय अरे देवा, अजय दादा वाव हाय. फोन उचला. हो ना, फोन येऊन राहिला ना, मग आता लाईव्ह बंद करा लागणार. ओके घरी तू आता काही गरज नाही. ठीक आहे युट्यूब फॅमिली, मी इथंच बंद करते लाईव्ह आता, मला फोन उचलायचा आहे. हां ओके बाय, भेटू आपण उद्या. यावा.